नमस्कार, Swati's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय दहीवडा. उन्हाळा म्हटलं की थंड पदार्थ, दह्याचे पदार्थ सगळ्यांनाच खायला आवडतात आणि दहीवडा एक असा पदार्थ आहे जो आपण घरी बनवून खाऊ शकतो. तर अगदी मस्त सॉफ्ट स्पंजी असे हे दहीवडे झालेले आहेत. तर वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा. या ठिकाणी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. या डाळीमध्ये पाणी घालायचे आणि एकदा अशी हाताने व्यवस्थित चोळून घ्यायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची. फक्त एकदाच धुवायचे, जास्त वेळा जर धुतलं तर वड्यांना जो डाळीचा फ्लेवर येतो तो जास्त येत नाही. त्यामुळे ही एकदाच अशी चोळून धुवायची आणि ह्यातलं सगळं पाणी काढून टाकायचे. त्यानंतर एक्स्ट्रा पाणी घालून ही डाळ आपल्याला 4 ते 5 तास भिजत ठेवायची आहे. 4 ते 5 तासामध्ये ही व्यवस्थित भिजते. पाणी थोडंसं जास्तीचं ठेवायचे. डाळ व्यवस्थित पाण्यामध्ये बुडली पाहिजे, कारण ही भिजल्यानंतर डबल होते. तर इथे बघा डाळ व्यवस्थित भिजलेली आहे, छान फुगली आहे. आता ह्यातलं जे पाणी आहे ते काढून टाकायचे आणि त्यानंतर डाळ आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. ह्यातलं सगळं पाणी काढून टाकायचे. त्यानंतर मिक्सरमध्ये 2 ते 3 बॅचमध्ये ही डाळ वाटून घ्यायची आहे. वाटताना कमीत कमी पाणी वापरायचे किंवा अगदी थोडंसं घालून वाटून घ्या. जर शक्य होत असेल तर बिना पाण्याची ही डाळ वाटून घ्या आणि नंतर अगदी थोडंसं पाणी घाला किंवा मग वाटताना अगदी थोडं थोडं पाणी घालून वाटा. खूप पातळ पीठ करायचं नाही आहे. आपण नॉर्मली जसं भज्याला वगैरे पीठ बनवतो तसं बनवायचं नाही आहे. तर इथे मी बघा अजिबात पाणी न घालता ही डाळ वाटलेली आहे. छान सॉफ्ट झाली आहे, एकदम स्मूथ अशी झालेली आहे. डाळ व्यवस्थित भिजली की वाटली पण छान जाते. त्यामुळे 4 ते 5 तास निदान भिजवून घ्यायचे आहे आणि नंतरच वडे बनवायला घ्यायचे आहेत. आता ही वाटलेली डाळ एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि राहिलेली सर्व डाळ आपल्याला अशीच वाटून घ्यायची आहे. तर सुरुवातीला मी अजिबात पाणी न घालता वाटलं होतं आणि शेवटी मी अगदी थोडंसं पाणी घालून वाटून घेतलेले आहे. तर असं आपल्याला हे घट्टसरच पीठ लागणार आहे. ह्यात चवीपुरतं मीठ घालायचे आणि थोडेसे जिरे घातलेले आहेत, ह्याने टेस्ट खूप छान येतो. आता हे चांगलं एक 7-8 मिनटं फेटून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित फेटून घेतले बघा मी. फेटल्यानंतर हे छान हलकं होतं, मस्त ह्याला जाळी पडते आणि ह्याचे वडे छान सॉफ्ट होतात. दह्यामध्ये हे व्यवस्थित मुरले जातात. तर चांगलं हे फेटून झालेलं आहे. आता लगेच आपण वडे बनवायला घेऊयात. त्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की ह्यात थोडंसं पीठ टाकून बघायचे. खूप कडकडीत तेल गरम करायचं नाही आहे. ह्याने जर ती तेल खूप गरम झालेलं असेल तर वड्याला डार्क रंग येईल आणि आतमध्ये व्यवस्थित तळले जाणार नाही. त्यामुळे खूप कडकडीत तेल गरम करायचं नाही आहे. नॉर्मल गरम झालं, थोडेसे बुडबुडे यायला लागले की लगेच वडे सोडून घ्यायचे आहेत. जेवढे कढईत मावतील तेवढे तुम्ही एकदम तळून घेतले तरी चालतील.
तेलामध्ये टाकल्यानंतर हे आपोआपच हलके होऊन वरती यायला चालू होतात किंवा मग तुम्ही ह्याला तळातून थोडेसे हलवून घ्यायचे. मस्त हे गोल होतात. आणि वडे तळताना पीठ हातातून जर सुटत नसेल तर हात थोडासा पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे. हात ओला केला की पीठ सहज हातातून सुटतं आणि छान गोल गरगरीत वडे तयार होतात. ह्याची साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठी ठेवू शकता. तर मस्त गोल्डन रंगावरती हे वडे तळलेले आहेत बघा, छान हलकासा गोल्डन रंग आलाय. असेच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. वडे तळत आले की तेलामधले बुडबुडे कमी व्हायला चालू होतात. या स्टेजला हे वडे काढायचे आहेत आणि खूप डार्क रंगावरती काढायचे नाही आहे, असेच आपल्याला काढायचे आहेत. वडे तळताना गॅस मीडियम टू लो ठेवायचा आहे, फुल करायचं नाही, म्हणजे मग हे छान आतपर्यंत तळले जातील. तर पहिले काही वडे तळल्यानंतर दुसरी बॅचसुद्धा मी अशीच तळून घेतलेली आहे. सर्व वडे असेच तळून घ्यायचे आहेत. तर इथे काही तळून झालेले आहेत, तर मी थोडं फोडून दाखवते बघा. आतमध्ये मस्त जाळी पडलेली आहे, एकदम हलके फुलके झालेले आहेत. असे वडे दह्यामध्ये व्यवस्थित मुरले जातात आणि खाताना छान सॉफ्ट असे लागतात. मस्त आतमध्ये जाळी पडली आहे. पीठ व्यवस्थित फेटलं की असे छान जाळीदार वडे तयार होतात, त्यामुळे पीठ चांगलं फेटून घ्यायचे. जर पीठ फेटायला त्रास वाटत असेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व पीठ घालून जास्त वेळ थोडं फिरवून घ्या. आता वडे झाल्यानंतर एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचे, ह्यात थोडंसं मीठ घालायचे. तर मी काळं मीठ घातलेलं आहे आणि ह्यात वडे आपल्याला हे थोडेसे भिजवून घ्यायचे आहेत. भिजल्यामुळे ह्यात सॉफ्टपणा येतो, थोडंफार जर तेलाचा अंश असेल तर तो पाण्यामध्ये निघून जातो. बाय चान्स चुकून जर तुमचे वडे तेलकट झाले असतील तर ते तेलसुद्धा ह्या पाण्यामध्ये निघून जातं. तर वडे एक 5 ते 7 मिनटं फक्त पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, तोपर्यंत आपण दही फेटून घेऊयात. तर इथे दही घेतलेलं आहे, दह्यामध्ये साखर घालायची आणि हे दही छान फेटून घ्यायचं आहे. वड्याचं जे पीठ आहे त्या पिठामध्ये जर पाणी जास्ती झालं तर वडे तेलकट होऊ शकतात, त्यामुळे पिठामध्ये जास्त पाणी अजिबात घालू नका. तर इथे आपलं दही छान फेटून झालंय बघा, असं मस्त प्लेन दही आपल्याला बनवून घ्यायचं आहे आणि खूप घट्ट दही घ्यायचं नाही आहे, असंच आपल्याला हे घ्यायचं आहे, म्हणजे मग ह्यात वडे छान मुरतात आणि व्यवस्थित खाता येतात. तर इकडे वडेसुद्धा आपले हे पाण्यामध्ये भिजून झालेले आहेत आणि चांगले भिजलेत. आता हे हलकेसे पिळून घ्यायचेत आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. ह्या पाण्यामध्ये मी फक्त मीठ घातलं होतं, तुम्ही हवं तर थोडंसं दहीसुद्धा घालू शकता किंवा ताकामध्ये सुद्धा हे डायरेक्ट तुम्ही भिजवू शकता. आता हे वडे जे आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेत, यावर दही घालायचे, भरपूर दही घाला. जर लहान मुलांना मसाल्यातले वगैरे किंवा तिखट वडे आवडत नसतील तर असे प्लेन गोड दह्यामध्ये हे वडे बनवून द्या, असे सुद्धा खूप मस्त लागतात खायला.
इथे मी दह्यामध्ये फक्त साखर घातलेली आहे. जर तुम्हाला डायरेक्ट दह्यामध्ये मसाला घालायचा असेल तर ओवा आणि जिऱ्याची पावडर, त्याचबरोबर काळं मीठ आणि थोडंसं लाल तिखट तुम्ही दह्यामध्येच टाकून घेतलं तरी चालेल. मी वरून घालणार आहे. तर दही घातल्यानंतर यावर आपल्याला हिरवी चटणी घालायची आहे. ही पुदिन्याची चटणी आहे. पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि आलं एकत्रित एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. हिरवी चटणी घातल्यानंतर यावर चिंचेची गोड चटणी घालायची. ही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता, तुम्हाला टेस्ट कसा हवा आहे त्यानुसार. आता वरून थोडंसं जिरे पावडर घालायचे आहे. तर जिरे आणि ओवा एकत्रित सेम प्रमाणामध्ये भाजून घ्यायचं आहे हलकंसं आणि त्यानंतर बारीक वाटून घ्यायचं आहे. ओवा आणि जिऱ्याच्या पावडरमुळे टेस्ट खूप छान येतो. दोन्ही सेम प्रमाणामध्ये आणि हलकंसं भाजून घ्यायचं, खूप जास्त भाजायचं नाही आहे. त्यासोबतच आपण अगदी थोडंसं लाल तिखट यावर घालणार आहे. हिरवी चटणीसुद्धा तिखट आहे आणि वरून थोडंसं काळं मीठ घालणार आहे. काळ्या मिठामुळे टेस्ट खूप छान येतो. हे तुम्ही हवं तर दह्यामध्येच मिक्स करून डायरेक्ट घेतलं तरी चालेल. दही गोड ठेवायचं होतं त्यामुळे मी दह्यामध्ये काही घातलेलं नाही आहे. अगदी मस्त हा दहीवडा तयार झालेला आहे. वाढताना तुम्ही हे हवं तसं गार्निशिंग करून वाढू शकता. मस्त दिसतोय बघा. वरून बारीक शेव घातलेली आहे. शेवाऐवजी तुम्ही डाळिंबाचे दाणे घालू शकता किंवा प्लेन असाच वाढला तरी चालेल. अगदी छान सॉफ्ट आणि स्पंजी असे हे दहीवडे तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने दहीवडे नक्की बनवा. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. मस्त हा दहीवडा तयार झालेला आहे. अजून एका प्लेटमध्ये मी सेम दहीवडे सर्व केले होते एका वाटीमध्ये आणि त्यावर मी थोडेसे डाळिंबाचे दाणे घातलेले आहेत. तर बघा, मस्त सॉफ्ट असा हा दहीवडा झालेला आहे. सेम पद्धतीनेच इथे मी सर्व केले, फक्त ह्या डाळिंबाचे दाणे घातलेले आहेत. असं सुद्धा खायला खूप छान लागतं. तर आवडीप्रमाणे तुम्ही हे गार्निशिंग करा आणि मस्त हे सर्व करा. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.